नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे मित्रांनो, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स अंतर्गत जे आहे तीन वेगवेगळ्या जाहिराती जे आहे प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. तर यासाठी जे आहे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे मित्रांनो ही 15 एप्रिल 2024 राहणार आहे. यासाठी ऑनलाईन फॉर्म जे आहे हे सुरू झालेले आहेत. तर यामध्ये जे पहिली ॲडव्हर्टाईज आहे ही आहे ग्रुप बी पोस्टसाठी. तर यामध्ये जे आहे पदाचं नाव त्यांनी दिलेलं आहे सब इन्स्पेक्टर वर्क्स, यासाठी 13 जागा आहे आणि ज्युनियर इंजिनियर सब इन्स्पेक्टरसाठी 9 रिक्त जागा आहे. यासाठी वेतनमान 35,400 ते 1,12,400च्या दरम्यान राहणार आहे. यामध्ये जे आहे ऑल इंडिया कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. यामध्ये वयाची अट त्यांनी दिलेली आहे 18 ते 30 वर्ष. यामध्ये जे आहे तुमचं एज जे आहे हे लास्ट डेटवरती काउंट करण्यात आलेलं आहे. एज रिलॅक्सेशनसुद्धा त्यांनी दिलेलं आहे SC ST 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्षाचं. यानंतर जे आहे एज्युकेशन क्वालिफिकेशनबद्दलची इन्फॉर्मेशन खाली दिलेली आहे. यामध्ये सब इन्स्पेक्टर वर्क्स या पदासाठी जे आहे 3 वर्षाचा डिप्लोमा त्यांनी मागितला आहे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये. तसेच ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकलसाठी जर बघितलं तर 3 वर्षाचा डिप्लोमा मागितला आहे इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये. जर तुमचा हा डिप्लोमा झाला असेल तर तुम्ही या पदासाठी जे आहे अर्ज करू शकता. यामध्ये फिजिकल स्टँडर्ड टेस्टसाठी जे आहे हाईट त्यांनी मागितली आहे मेल कॅन्डिडेटला 165 सेंटीमीटर, फिमेलसाठी 157 सेंटीमीटर. त्यानंतर चेस्ट जे आहे ही मेल कॅन्डिडेटसाठी 76 सेंटीमीटर मिनिमम आणि एक्सपांड करून 81 सेंटीमीटर त्यांनी मागितले आहे. यानंतर वेट जे आहे हे हाईटच्या प्रोपोर्शनेट असलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं आहे. फिमेल कॅन्डिडेटसाठी मिनिमम वेट जे आहे हे 46 किलोग्राम असलं पाहिजे. यामध्ये मेडिकल स्टँडर्ड आणि इतर तपशीलसुद्धा खाली त्यांनी जाहिरातीमध्ये दिलेला आहे, जसे की रनिंग किती मीटरची राहील, काय राहील, त्याबद्दलचा सिलेबस जो आहे हा त्यांनी दिलेला आहे. सुरुवातीला रिटन एक्झामिनेशन राहील, त्यानंतर तुमची जी आहे फिजिकल एफिशियन्सी टेस्ट आणि इतर तपशील जो आहे हा जे आहे घेतला जाणार आहे. तर ही झाली एक जाहिरात. अशाच प्रकारे दुसरी जाहिरात आपण ओपन करूया. तर ही जी दुसरी जाहिरात आहे यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की ग्रुप सी कॅटेगरीच्या या पोस्ट आहे. तर यामध्ये जर बघितलं तर हेड कॉन्स्टेबल प्लंबरसाठी जे आहे एक जागा आहे, कार्पेंटरची एक जागा आहे, कॉन्स्टेबल जनरेटर ऑपरेटरचे 13 जागा आहे, कॉन्स्टेबल जनरेटर मेकॅनिकच्या 14 आणि कॉन्स्टेबल लाईनमनच्या 9 रिक्त जागा आहे. तर यामध्ये कॉन्स्टेबलच्या पदासाठी ज्या जागा आहे त्यामध्ये 21,700 ते 69,100 रुपये वेतनमान राहील. तर हेड कॉन्स्टेबल पदासाठी 25,500 ते 81,100 रुपये वेतनमान राहणार आहे. यामध्ये जे आहे ऑल इंडिया कॅन्डिडेट एलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. एज लिमिट जर बघितली तर सर्व पदासाठी किमान 18 वर्ष, जास्तीत जास्त 25 वर्ष वयाची अट त्यांनी ठेवलेली आहे. यामध्ये एज जे आहे हे लास्ट डेटवरती काउंट करण्यात आलेलं आहे.
अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 एप्रिल आहे. यामध्ये SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. यामध्ये जे आहे एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितलं तर हेड कॉन्स्टेबल प्लंबरसाठी जे आहे ITI pass out असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये ITI जो आहे हा प्लंबर ट्रेडमध्ये असला पाहिजे. कार्पेंटरसाठी कार्पेंटर ट्रेडमध्ये जर तुमचा ITI झाला असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. यानंतरचं जे पद आहे हे आहे कॉन्स्टेबल. यामध्ये जनरेटर ऑपरेटर या पदासाठी जर बघितलं तर इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन किंवा डिझेल मेकॅनिक या ट्रेडमध्ये तुमचा ITI असला पाहिजे. सोबतच 3 वर्षाचा जो आहे एक्सपिरियन्ससुद्धा त्यांनी यामध्ये मागितला आहे. यानंतर आहे जनरेटर मेकॅनिक, यासाठी डिझेल मेकॅनिक किंवा मोटर मेकॅनिक या ट्रेडमध्ये तुमचा ITI झाला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. सोबतच यामध्ये 3 वर्षाचा अनुभवसुद्धा या पदासाठी त्यांनी मागितला आहे. लाईनमनसाठी जर बघितलं तर 10वी पास आणि ITI त्यांनी मागितलं आहे इलेक्ट्रिकल किंवा वायरमन किंवा लाईनमन या ट्रेडमध्ये. सोबतच 3 वर्षाचा अनुभवसुद्धा त्यांनी या पदासाठी सुद्धा मागितला आहे. हाईटचं जे आहे क्रायटेरिया तो याआधी मी जो सांगितला आहे त्यानुसारच राहणार आहे. अशाच प्रकारे जे आहे यामध्ये काही पदासाठी हाईट जी आहे थोडी वेगळी आहे, जसं की constable, generator operator, generator mechanic आणि लाईनमनसाठी मेल कॅन्डिडेटसाठी 165 सेंटीमीटर त्यांनी हाईट मागितलेली आहे. तर हे तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. मेडिकल स्टँडर्ड आहे. त्यानंतर एक्झामिनेशनचा क्रायटेरिया कसा राहील, सिलेक्शन कसं राहील, तर सुरुवातीला रिटन एक्झाम राहील. त्यानंतर जे आहे तुमचं जे आहे सेकंड फेजमध्ये एक्झामिनेशन तुमची घेतली जाईल. तर अशा प्रकारे ही सुद्धा जाहिरात त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. जाहिरात डाउनलोडच्या लिंक्स जे आहे खाली डिस्क्रिप्शनला दिलेले आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आता आपली लास्ट जाहिरात आहे ही आहे ग्रुप सी पदासाठी. यामध्ये non gazetted non ministerial post आहे, ज्यामध्ये असिस्टंट एअरक्राफ्ट मेकॅनिकसाठी जर बघितलं तर टोटल 8 वॅकन्सी आहे, ज्यामध्ये रोटरी विंग आणि फिक्स विंग अशा प्रकारच्या विंग्स त्यांनी दिलेल्या आहे. यानंतर जे आहे असिस्टंट रेडिओ मेकॅनिकसाठी जर बघितलं तर 11 वॅकन्सीज आहे आणि यामध्ये कॉन्स्टेबल स्टोअरमॅन या पदासाठी जर बघितलं तर 3 वॅकन्सीज त्यांनी दिलेल्या आहे. तर अशा प्रकारे 22 जागासाठी ही वेगळी जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे पदानुसार जे आहे वेतनमान त्यांनी दिलेलं आहे, ज्यामध्ये असिस्टंट एअरक्राफ्ट मेकॅनिक आणि असिस्टंट रेडिओ मेकॅनिक यासाठी 29,200 ते 92,300 रुपये वेतनमान राहील. त्यानंतर कॉन्स्टेबल स्टोअरमॅनसाठी 21,700 ते 69,100 रुपये वेतनमान यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. यामध्ये ऑल इंडिया कॅन्डिडेट एलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. यासाठी एलिजिबिलिटी क्रायटेरिया जर बघितला तर असिस्टंट एअरक्राफ्ट मेकॅनिक आणि रेडिओ मेकॅनिक यासाठी 18 ते 28 वर्ष असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. यामध्ये एज जे आहे हे 15 एप्रिल 2024पर्यंत काउंट करण्यात आलेलं आहे. कॉन्स्टेबल स्टोअरमॅन या पदासाठी तुमचं वय कमीत कमी 20 वर्ष, जास्तीत जास्त 25 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये अप्पर एजमध्ये सूट त्यांनी दिलेली आहे, ज्यामध्ये SC ST 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्षाची सूट त्यांनी यामध्ये दिलेली आहे.
तर हे झाल्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन जर बघितली तर असिस्टंट एअरक्राफ्ट मेकॅनिकसाठी 3 वर्षाचा डिप्लोमा त्यांनी मागितलेला आहे रिलिव्हंट ट्रेडमध्ये किंवा डिप्लोमा मागितलेला आहे Indian air force related group एक्समध्ये आणि 2 वर्षाचा जो आहे अनुभव असेल तर यामध्ये जे आहे त्यांनी मागितलेला आहे, अनुभवसुद्धा मागितला आहे 2 वर्षाचा. तर हे ऑरमध्ये क्वालिफिकेशन आहे. जर तुमच्याकडे हा डिप्लोमा असेल एअरक्राफ्ट मेकॅनिकचा तरी देखील तुम्ही अर्ज करू शकता. यानंतरचे पोस्ट आहे असिस्टंट रेडिओ मेकॅनिक. यासाठी 3 वर्षाचा डिप्लोमा मागितलेला आहे. यामध्ये त्यांनी civil aviation in telecommunication or electronic इंजिनिअरिंगमध्ये तर हा डिप्लोमा तुमचा झाला असेल तर अर्ज करू शकता किंवा ऑरमध्ये जी क्वालिफिकेशन दिलेली आहे ती जर तुमच्याकडे असेल तर अर्ज करू शकता. यानंतर आहे कॉन्स्टेबल स्टोअरमॅन. यासाठी जर बघितलं तर इयत्ता 10वी पास असणे गरजेचं आहे. सोबतच 2 वर्षाचा जो आहे स्टोअरमध्ये काम केल्याचा किंवा वेअरहाऊसमध्ये काम केल्याचा अनुभव तुमच्याकडे असला पाहिजे. तसेच तुम्हाला जे आहे कम्प्युटर हाताळण्याचे ज्ञान असणे गरजेचं आहे. यामध्ये फिजिकल स्टँडर्डमध्ये दिलेलं आहे मेल कॅन्डिडेटसाठी हाईट 165 सेंटीमीटर, चेस्ट 76 ते 80 सेंटीमीटर आणि वेट जे आहे हाईटच्या प्रपोर्शनेट असलं पाहिजे. तर फिमेलसाठी 150 सेंटीमीटर हाईट आणि वेट जे आहे हे हाईटच्या प्रपोर्शनेट असलं पाहिजे. यानंतर कॉन्स्टेबल स्टोअरमॅनसाठी जर बघितलं तर हाईट 165 सेंटीमीटर, चेस्ट जी आहे ही मेल कॅन्डिडेटसाठी 80 ते 85 सेंटीमीटर आणि वेट जे आहे हाईटच्या प्रपोर्शनेट मागितलं आहे. फिमेलसाठी हाईट 150 सेंटीमीटर आणि वेट जे आहे हाईटच्या प्रपोर्शनेट असलं पाहिजे. अशा प्रकारे जे आहे या जाहिराती जे आहे त्यांनी प्रसिद्ध केलेल्या आहेत मित्रांनो. यामध्ये रिटन एक्झाम तुमची सुरुवातीला घेतली जाईल, त्यानंतर जे आहे पुढची प्रोसेस जी आहे फॉलो केली जाईल. यामध्ये डॉक्युमेंटेशन, फिजिकल स्टँडर्ड टेस्ट अशा प्रकारच्या टेस्ट जे आहे यामध्ये तुमच्या घेतल्या जातील. तर यासाठी जे आहे ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत. 15 एप्रिल 2024 यासाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. अप्लिकेशन फी जर बघितली मित्रांनो तर ओपन, OBC, EWSच्या मेल कॅन्डिडेटसाठी 100 रुपये शुल्क आकारण्यात आलेलं आहे. SC, ST तसेच सर्व कॅटेगरीच्या महिला उमेदवारांना यामध्ये कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारण्यात आलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे जे आहे या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. जर तुम्हाला या जाहिराती डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनच्या लिंकला जाऊन तुम्ही या जाहिराती डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.